VAG Marathi stories मध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरूनी भाग 6. कौस्तुभ दुपारी जेवायला आला तेव्हाही मुकपणे जेवण करत होता. बाबा आई सोबत होते, सो असंच इकडचं तिकडचे विषय चालू होते. अन एवढ्यात बाबांनीही विषय काढला. कौस्तुभ बेटा, तुम्ही दोघं उद्या जाताय ना मनालीला? हो, बघू. बघू काय, सकाळीच तर म्हणाले जाणार आहे, आणि आता काय झालं? आईनं डायरेक्ट विचारलं. अगं हो, जाणार होतोच, पण मला महत्वाचं एक काम आलंय, सो काम नंतर होत राहतील कौस्तुभ, बाबा म्हणाले. हो ना, मृण्मयी नुकतीच आपल्या घरी आलीये, तिचीही काही स्वप्न असतील कौस्तुभ. तिला वेळ लागेल अजून आपल्या घरात रुळायला. सध्या एकमेकांना जाणून घ्यायचा प्रयत्न करा बरं. हो ना, पुढं कामासाठी आयुष्य पडलंय कौस्तुभ. केतनही असाच गेला नव्हता, आठवतंय? मग 1.5-2 वर्ष त्यांना कुठं जाताच आलं नाहीये. माझं ऐक, दोघंही जाऊन या, बाबांनी सरळ आदेशच दिला. हो पाहतो, तो अगदी थंडपणे म्हणाला. आणि मृण्मयीच्या मात्र मनातल्या मनात वादळ उठू लागलेलं. मनालीला जाण्याबाबत बोलत आहेत म्हणजे पुन्हा तेच. बापरे, आता काय करणार आहे मी? त्या भीतीमध्येच तिला जेवणही फारसं गेलंच नाही. ती लगेचच कशीबशी एकच पोळी खाऊन उठली. अगं जेवलीस का नीट मृण्मयी? हो आई, माझं झालंय. तुम्हाला काही हवं असेल तर सांगा, मी आणते. अगं पण एवढंच जेवलीस आणि पोट भरलं तुझं. अगं घाबरत नको जाऊस मृण्मयी बेटा, हे तुझंच घर आहे, अगदी बिंदास राहा बघू, आई समजावत होत्या. हो आई, मी ठीक आहे, ती हसली. मृण्मयी घाबरत जाऊ नको बेटा, तुला कोणी काही म्हणणार नाही. अगं तुझे आई बाबा तसेच आम्हीही आहोत तिथे, आणि जरी काही चुकलं तरी तुला कोणी काही म्हणणार नाहीये, कळलं का? हो बाबा, लक्षात ठेवेन, ती खाली पाहत मान हलवत म्हणाली. पण तिचं लक्ष न राहून वर वर शांत जेवत असलेल्या कौस्तुभकडे गेलंच, ज्याला पाहून तिला मनात उगाच भीती आणि फक्त भीतीच वाटत होती. काही वेळाने कौस्तुभ जेवण झालं की लगेचच बेडरूम मध्ये निघून गेला. आई बाबांचंही जेवण वगैरे झाल्यावर मृण्मयी आवराआवर करत होती. ती किचन कट्टा ठीक करायला म्हणून किचन मध्ये आली असेल तर आई तिला पाठोपाठ येत म्हणाल्या, मृण्मयी ते राहू दे, मी करते हवं तर. अगं तुम्हाला उद्या जायचंय ना, जा जाऊन तू बॅग भर बरं तुझी. अहो एवढी भांडी घासते ना आई, एवढी काही घाई नाही, मग नंतर बॅग भरेल हवं तर. अगं असं काय करतेस, भांड्याला सखूबाई येईल इतक्यात, तू जा बघू. बरं ओके, ती म्हणाली. तरीही तिथंच थोडा वेळ घुटमळली होती आणि मग त्यांच्या आग्रहापुढे काही न चालून वर बेडरूम मध्ये जायला निघाली. मृण्मयी अगदीच जड पावलांनी वर बेडरूम मध्ये आली. पाहते तर कौस्तुभ इकडून तिकडे फिरत होता. ती दरवाजात पोहोचताच त्याचं लक्ष तिच्याकडे आलं अन तिला पाहून उपहासाने मान वळवत तरीही तो तसाच फिरत राहिला. त्याचं ते वागणं पाहून मृण्मयीची मात्र हालचाल आणखीनच मंदावली. ती आणखी जड पावलाने आत पुढं सरकू लागलेली अन तिचं हे वागणं पाहून कौस्तुभला आता मात्र तिची चीड येत होती. हे हे याचं काय करायचं आता, मला सांगणार आहेस का काही? तिथंच बेडवर ठेवलेलं एनव्हलप उचलून तो तिच्या पुढ्यात आला आणि त्यातले 2 तिकीट्स काढून त्याने तिच्या समोर रागात पकडले. हे काय? ती उगाचच न समजून बोलली. तो मात्र आधी दार लावायला गेला अन जाता जाताच तिला म्हणाला, तूच बघ म्हणजे कळेल. हनीमूनसाठी तिकीट दिलेत भैयाने, काय सांगू घरातल्यांना? याचं काही उत्तर देशील? मागे लागलेत सगळे, काय सांगू त्यांना? का सांगू माझ्या बायकोला या सगळ्यात इंटरेस्टच नाहीये? तो आता समोर येऊन चिडून बोलत होता. मी काय सांगू? तुम्ही समजावा ना त्यांना प्लीज, ती थरथरत बोलली. आणि काय समजावू? तुला कळतंय का किती अडचणीत आणलंयस तू मला? आणि काय ग, मघाशी पाहिलं नाहीस का की खाली मी त्यांना समजावायचा प्रयत्न केला ते पाहिलंच ना काय बोलले ते? केतन भैया गेला नव्हता तर मला ते आग्रहाने जायला सांगत आहेत आणि मी नाही म्हणून सांगू? काहीतरी कारण सांगा ना मग त्यांना. यार तुला काहीच वाटत नाहीये का? तुला माझीही दया येत नाही का मृण्मयी? ओ कमॉन यार, आता असं वाटतंय की का हो बोललो मी या लग्नाला, परेशान झालो यार आता, म्हणत तो वैतागून बेडवर बसला.
मी काय करावं अशी अपेक्षा आहे तुमची? सोडा म्हणाले होते ना मी तुम्हाला, मग का नाही सोडलं? मला तुम्हालाही त्रास नाहीच द्यायचा आहे, पण एकदा संधी देऊन असं वागण्यापेक्षा संधी नास्ती दिली तर बरं झालं असतं ना. असं वागून काय मिळतंय का तुम्हाला? ती खाली पाहून मुसमुसत बोलत होती. हे पाहून रागाचा पारा चढलेला कौस्तुभ सरळ कसलीही तमा न बाळगता तिच्या जवळ आला आणि तिला झटकन साईडला घेतलं. हे यार मृण्मयी, आता अति होतंय हा हे. आणि रडायला काय ग झालं लगेचच? मी काही केलं का तुला? बस झालं, खूप झालं. मला बोलली होतीस तू की वेळ घेशील, बस हा वेळ किती लागणार आहे याची काही कल्पना देशील का मला? मीही माणूस आहे यार, माझीही काही स्वप्न होती, माझ्याही काही इच्छा आकांक्षा आहेत. मला हवी आहेस तू आणि तू आहेस की. तो तिच्या जवळ जाऊन जरा मोठ्याने बोलत होता आणि ती मात्र बुजलेली, डोळे घट्ट मिटून होती. दोन्ही हात तोंडासमोर करून चेहरा लपवलेला तिने, जणू काही खूप घाबरलेली. त्याचं बोलणं संपलं आणि मध्येच अचानक रडायला लागली. I know, I know, तुम्हाला माझा त्रास होतोय. अर्थात माझी चूक आहे ही. तुम्हाला काय म्हणून उपयोग? अरे यार, झालं लगेच हिचं रडणं सुरू. रडलं की झालं का? रडलीस म्हणजे तू बरोबर आणि मी चुकीचा असंच ना? ते काही नाही, मी आई बाबांना आणि केतन भैयालाही काहीही बोलणार नाहीये आणि तुला माझ्यासोबत यावंच लागेल. तसाही वेळ दिलाच आहे ना मी तुला, पण त्याही वेळात तू सुद्धा प्रयत्न करायला हवा की नको? काय बोलतोय मी कळतंय का? तिच्या खांद्याला पकडून भिंतीत रेटत तो तिला हलवत म्हणत होता आणि एक क्षणाला तिने मात्र त्याला झिडकारलं. मी नाही येऊ शकत तुमच्यासोबत आणि तुमचं असं वागणं असेल तर कधीच नाही. शेवटी काय तर तुम्ही इतरांसारखेच निघालात. काही फरक नाहीये तुमच्यात आणि इतर पुरुषांत. बायकांवर हक्क दाखवण्याखेरीज, त्यांच्यासोबत संबंध ठेवण्याखेरीज आणखी काही नातं असूच शकत नाही तुमचं. बरं झालं मला हे सत्य लवकर समजलं, नाहीतर मी वेगळ्याच आशेत राहिले असते. वाटलेलं तुम्ही वेगळे आहात, पण नाही, तुम्हीही तसेच आहात तसेच. म्हणून नाही आवडत मला पुरुष. I just hate them. म्हणत रडतच ती तिथंच खाली भिंतीला टेकून खाली बसली. ती रडत होती आणि तिला असं रडताना पाहून कौस्तुभला मात्र आता वाईट वाटत होतं.
इतक्या गोड दिसणाऱ्या मृण्मयीच्या डोळ्यात पाणी पाहणं निश्चितच त्याच्यासाठी आनंदाची गोष्ट नव्हती. क्षणभरासाठी आपण खूप पॅनिक होऊन तिच्यावर जास्त रिॲक्ट झालो की काय असं वाटून त्याने त्यालाच गिल्टी वाटू लागलेलं. क्षणार्धात कोणता राक्षस आपल्यात शिरलेला हेही त्याला समजत नव्हतं. आणि तिचं ते रडणं आईबाबांनी पाहिलं तर ते आणखी काय रिॲक्ट करतील या विचाराने त्याचा हात अस्वस्थतेतच केसात गेला. अरे यार, काय बोलतेस तू, म्हणत तो तिच्या जवळ आला. I am sorry, I am really very sorry. मला तुला असं वागवायचं नव्हतं, ते झालं चुकून झालं, पण तू समजून घे ना, माझी ही चिडचिड होते. तो तिच्या समोर येऊन अलवार बसला आणि अगदी मंद आवाजात तिच्या हाताला हात लावत समजावू लागला. तसा तिने त्याचा तो हात झटका देत बाजूला केला. तुम्ही हातही लावू नका मला अजिबात. ती त्याला तिच्या अंगालाही हात लावू देत नव्हती. अगदी अंग चोरून गुडघे जवळ घेऊन त्याभोवती हातांचा विळखा घालून त्यात तोंड खुपसून बसलेली. हे मृण्मयी, सॉरी ना, तुम्ही जा प्लीज प्लीज, दूर राहा माझ्यापासून. प्रेमानेच प्रेमाला जिंकता येतं ही साधीशी गोष्ट ही कदाचित माहीत नसेल तुम्हाला, आणि का माहीत असेल? असंच असेल तर नका करू माझ्यासाठी काहीही, प्लीज प्लीज. हवं तर असं समजा मी योग्यच नाहीये तुमच्यासाठी. ती रागाने म्हणाली. तसा तो उठला आणि बाजूला निघून गेला, पण तरीही त्याचं न राहून तिच्याकडे लक्ष जातच होतं. अस्वस्थतेमध्ये त्याचा केसात वारंवार हात जात होता आणि आता त्याला स्वतःचाच राग येऊ लागलेला. तरीही काही विचार करून तो पुन्हा तिच्या जवळ आला. मृण्मयी, माझं ऐक ना, मला सांग ना, काय झाले तुझ्या आयुष्यात? मला सांग तरी, मला कसं कळेल? निदान कळाल्यावर तरी मी थोडा विचार करेन ग तुझा, कळतंय का तुला? काही गरज नाही, तुम्ही आता प्लीज मला काही विचारू नका आणि माझा विचारही करू नका. आणि आता मी तुम्हाला त्याबद्दल सांगेन हे तर विसराच हा तुम्ही, आता तर नाहीच. मृण्मयी प्लीज, कौस्तुभ प्लीज. अरे यार, ती ऐकत नाहीये पाहून घट्ट डोळे मिटून तो तसाच बाजूला आला. ती खरं तर आताही इतर नॉर्मल मुलींपेक्षा वेगळंच बिहेव करत होती. आता मात्र तीव्रतेने जाणवत होतं कौस्तुभला. आता पुन्हा तिच्या तोंडून पुरुषांबद्दल असलेला द्वेष बाहेर पडला होता आणि त्यात ती त्यालाही तसाच आहे असं ठरवून रिकामी झालीये हे पाहून त्याला कुठंतरी आत खोलवर लागलं.
तिचा नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, तिच्यासोबत नक्की काहीतरी घडलंय म्हणून ती अशी झालीये का? पण मग म्हणून ती मला इतरांसारखं समजते? यार हे चूक आहे. मी माणूस नाहीये का? मला नाही का राग येऊ शकत? मी कोणावर नाही का चिडायचं? माझं हक्काचं माणूस समोर असताना मी गप्प राहून सगळं सहन करायचं का? काही क्षण नुसती शांतता पसरलेली. मधूनच तिच्या मुसमुसण्याचा आवाज फक्त येत होता आणि तिला असं रडताना पाहून तो तिला समजावायला जाऊ शकत नव्हता. हे पाहूनही त्याला अतिशय हतबलता वाटत होती आणि तिच्याबद्दल राग येण्याऐवजी आता त्यालाही वाईट वाटू लागलेलं. आणि आता त्याचं मन त्याला सांगत होतं, तिच्यावर असा रागराग करून तिच्या जवळ जाणं अशक्य आहे. तिला जाणून घ्यायचं असेल तर तिला बहुतेक प्रेमाने जिंकावं लागेल. पण आता उगाच घाई झाली. तिला कसं मनवणार होता हे त्यालाही काही समजत नव्हतं. खरं तर तीही सोड म्हणाली होती मला, मग तरीही मी तिला जाऊ दिलं नाही, कारण कुठेतरी अजूनही आशा वाटते मला की तिला मला जिंकता येईल. आणि तिला जिंकायचा हा विचार असा सहजासहजी तर मनात येऊ शकतच नाही, कारण कुठंतरी ती आवडते आहे मला. तिला दूर जाऊ द्यायचं नाहीये मला. मग असं वागून कसं चालेल? अशाने ती आणखीनच दूर जाईल. तिच्या आयुष्यात खरंच कोणीही नाही, जी फक्त कसल्याशा घटनेने संपूर्ण पुरुष जातीचा द्वेष करत आहे. जी मुलगी दिसायला इतकी सुंदर आहे की एखाद्या बाहुलीलाही लाजवेल, तिला मी असं माझ्या चुकीने दूर लोटेल तर माझ्या इतका अभागी मीच असेन. तिला समजून घ्यावं लागेल मला. प्रेमाने आणि विश्वासानेच तिला जिंकायला हवं. इतकं प्रेम आणि विश्वास देईन मी तिला की तिला माझ्याकडे यावंच लागेल. तिचं दुःख मला तिच्याकडून वधवून घ्यायचं असेल तर मला एवढं करावंच लागेल. पण आई बाबांना काय सांगणार आहे मी? केतन भैयाला काय उत्तर देऊ? पण त्याहीपेक्षा तिला विश्वासात घेऊन मी तिला सोबत यायला तयार केलं तर? पण ती तयार होईल का आता? आता तर जास्तच बिथरल्यासारखी झाली आहे ती. काहीतरी करावं लागेल. पण काय करता येईल आता? आजचा पार्ट इथंच संपलाय. कौस्तुभला तिला सोबत घेऊन मनालीला तर जायचंय, पण मृण्मयी आहे की आणखीनच बिथरली आहे. बघूया तिला तिकडं जायला कौस्तुभ तयार करतोय का, ती तयार होते का? त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.